City News, वसा जनसेवेचा.
शहरासह जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जिल्ह्यात सर्वत्र भगवे ध्वज पताका डौलानं फडकवत असतानाच सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल यंदाच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचं आकर्षण ठरली आहे. शहरामध्ये गत 8 दिवसापासूनच विविध कार्यक्रम आयोजित केले होते. सोमवारी सायंकाळी मुख्य शोभायात्रेस प्रारंभ झाला. यात हत्ती उंटावर पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेला युवा वर्ग सर्वांचा आकर्षण बनला होता. सकाळी बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागारामध्ये शिवजन्मोत्सवाचा मुख्य सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित महिलांनी पाळणा म्हणत शिवजन्मोत्सव साजरा केला. सोबतच 5 गडांवरून आणलेल्या जलमातीनं यावेळी अभिषेक करण्यात आला. शिवजन्मोत्सव लोकोत्सव करण्याच्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं यंदा नियोजन केले होते. गेल्या एक आठवड्यापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत होते. 19 फेब्रुवारीला सायंकाळी 5 वाजता संगम चौकातील शिवस्मारकावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करून तथा खासदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर मुख्य शोभायात्रेला प्रारंभ झाला. सकाळी शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम झाल्यानंतर गजानन दादा शास्त्री यांचे क्रांतिकारी शिवशंभू चित्रकार या विषयावर व्याख्यान झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील सपकाळ यांनी केले. यावेळी समिती अध्यक्ष आमदार संजय गायकवाड यांचेही समायोचित भाषण झाले.